कोरोनासारख्या महाभयंकर महामारीत गेल्या दोन वर्षापासून दापूर व पंचक्रोशीतील रुग्णांची अखंडितपणे सेवा करणारे आरोग्यवर्धिनी केंद्र दापूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आरोग्यसेवक यांचे मनोधैर्य वाढावे तसेच त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारून त्यांच्या कार्याचा गौरव करावा या हेतूने बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सर्वांचा शाल, श्रीफळ, मास्क, सॅनिटायझर व मिठाई देऊन सन्मान केला आहे. नेहमी विविध शासकीय कार्यालयात जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पोलीस स्टेशनला भेट देऊन त्यांचा सन्मान करणारे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोविड काळात अखंडितपणे रुग्णसेवा देणाऱ्या आरोग्यवर्धिनी केंद्र दापूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन म्हस्के व त्यांच्या सर्व सहकारी सदस्य जसे K B Palve, M S Salunkhe, Geeta Bharti, A S Ugale, R T Sable, Vishal Bhalerao, V P Wanve, Yogesh Bhalerao, Rohini Awhad, anganwadi सेविका राधा दळवी, सविता भारती, सुनंदा सूर्यवंशी, मंदा आव्हाड, सुनीता काकड आदींचा शाल, मास्क, सॅनिटायझर, श्रीफळ, मिठाई व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सोमवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी झालेल्या या सत्कार कार्यक्रमास दापूर येथील सरपंच रमेश आव्हाड, उपसरपंच ललिता आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, ग्रामपंचायत सदस्य वसंत आव्हाड, भाऊसाहेब कांदे, संदीप आव्हाड, सोमनाथ आव्हाड, गणेश दराडे, शर्मिला सूर्यवंशी, अजित निरगुडे, वसंत बनसी, शब्बीर सय्यद, शिवाजी आव्हाड, अजित शेख, सार्थक गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन दत्तात्रय म्हस्के, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र दापूर. अ, दापूर प्राथमिक आरोग्य केंद्र अ, अंतर्गत लसीकरण मोहिमेला साधारणतः सुरू होऊन सहा महिने झाले आणि लसीकरण मोहिमेमध्ये जे टप्प्याटप्प्याने का होईना आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि कोरोना नियंत्रणामध्ये देखील आपल्या पंधरा गावांमध्ये बऱ्यापैकी यश मिळतं आहे. या यशाला एक पोचपावती म्हणून किंवा एक कौतुकाची थाप म्हणून माननीय श्री दत्तात्रय गोसावी साहेब यांनी अ, आज प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत आरोग्य अधिकारी, आमच्या आशाताई, आरोग्य सेविका आणि अंगणवाडीताई या सर्वांना अ, फुलना फुलाची पाकळी म्हणून अ, कौतुक कौतुकाची थाप दिली. शाल, श्रीफळ, अ, सॅनिटायझर, मास्क इत्यादीचं वाटप करून त्यांचं मनोधैर्य वाढवलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं मी अ, मनापासून स- आभार मानतो आणि यापुढेही भविष्यात त्यांचं असंच सहकार्य राहील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या गावामध्ये आमचे सहकारी व एक अ, समाज सुधारक अ, दत्तात्रय गोसावी यांनी आज मला सकाळी दहा वाजता फोन करून मी तुमच्या गावाला भेट देतोय व गावातील जे कोविड योद्धा आहे, आपल्या पी एस सी दवाखान्यातले जे डॉक्टर मस्के सर आहेत, त्यांचा स्टाफ पूर्ण यांचा सत्कार करून त्यांचं तोंड गोड करून त्यांच्या पाठीवर एक अ, थाप मारून त्यांचे अ, आभार मानले व त्यांचा सत्कार केला. मी त्याबद्दल त्यांचे आमच्या आपल्या दापूर गावाच्या वतीने मी आ- आभार मानतो.
आपल्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र दापूर या ठिकाणी आमचे मित्र दत्तात्रय गोसावी साहेब यांनी वैद्यकीय अधिकारी, त्यांचे कर्मचारी यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी सॅनिटायझर, मास्क, चिक्की, गुलाबपुष्प, शाल, नारळ इत्यादी देऊन त्यांना म्हण- त्यांची शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर दिली. तसेच गावामधील अंगणवाडी कार्यकर्त्याताई, आशाताई, शर्मिलाताई सूर्यवंशी, राधाताई दळवी, मनियारताई आदी ज्या ताई आहेत त्यांचंही मोलाचं योगदान आम्हाला मिळालं. तसंच आमच्या गावामध्ये तरुण कार्यकर्ते जे आहेत यामध्ये वसंतभाऊ आव्हाड, भाऊसाहेब कांदे, सोमनाथभाऊ आव्हाड, अजितभाऊ निरगुडे, गणेश दराडे, तसेच आमच्या गावातील प्रथम नागरिक रमेशभाऊ आव्हाड सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळेसाहेब, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, इतर सर्व जे कोरोना योद्धा आहेत या कोरोना योद्धांचा त्यांनी सत्कार केला, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. त्याबद्दल राजेंद्र दत्तात्रय गोसावी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच त्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छाही देतो आणि आपल्या गावाच्या वतीनं त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी दापूर येथील सुमारे दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या महानुभावपंथीय श्रीकृष्ण मंदिरास भेट देत तेथे विडा अवसर करून मनोभावे दर्शन घेतले. यावेळी दत्ता गोसावी व सार्थक गोसावी यांनी विडा अवसर करून देवाचे दर्शन घेतले. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.